नमस्कार, आधुनिक नवदुर्गा या मालिकेत आपले स्वागत. ज्यालाही प्रतिकूल परिस्थितीमुळे आत्महत्या करावी वाटत असेल ना, ते त्यांनी एकदा कल्पना सरोज यांच्यासोबत बोलावं किंवा त्यांचं आयुष्य तरी बघावं. बरं, हे मी नाही म्हणत आहे, तर हे प्रत्यक्ष भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी म्हणत आहेत. कोण आहेत कल्पना सरोज? विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये असलेल्या मूर्तिजापूर येथील एका बौद्ध कुटुंबात जन्मलेला कल्पना. त्यांचे वडील पोलीस कॉन्स्टेबल होते. कुटुंबामध्ये तीन बहिणी आणि दोन भाऊ. कल्पनाने खूप शिकावे अशी वडिलांची इच्छा होती, परंतु नातेवाईकांच्या आग्रहामुळे कल्पना सरोज यांच्या वयाच्या केवळ बाराव्या वर्षी त्यांचे लग्न करून देण्यात आले. कल्पना ह्या साधारण परंतु अन्नधान्याने परिपूर्ण माहेरी वाढल्या होत्या, परंतु सासरी मोठे कुटुंब असल्यामुळे घरच्या सर्व कामांचा भार त्यांच्यावर पडला आणि घरकामे न झाल्यास मारहाण देखील सहन करावी लागत असे. जेवणही वेळेवर मिळत नसे. त्यामुळे शारीरिक अवस्था कृश आणि बिकट झाली. वडिलांनी ही परिस्थिती बघितली आणि त्यांना कायमचे घरी आणले. घरी आणल्यानंतरही माहेरच्यांनी त्यांना समजूतदारीने नाही घेतले. सासर सोडल्याबद्दल सतत त्यांना दोष देणे सुरूच होते. या सगळ्या नैराश्यातून त्यांनी एकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या त्यातून बचवल्या. नंतर मात्र त्यांनी स्वतःला खंबीर आणि जिद्दी बनवलं. गावी राहिल्यापेक्षा त्यांनी मुंबई परतण्याचा निर्णय घेतला आणि परिस्थितीशी लढण्याचा विचार पक्का केला. मुंबईला दादरच्या झोपडपट्टीत त्या काकाकडे राहायला गेल्या. तेथे गारमेंट कंपनीला कामाला लागल्या. फक्त दोन रुपये मजुरी मिळत असे त्यावेळी त्यांना. त्यावेळी त्यांचे वय सोळा वर्ष होते. मेहनतीने थोडे थोडे पैसे जमवणे चालूच होते, तर गावाकडे काही कारणास्तव वडिलांची नोकरी गेल्याचे कळले आणि सगळ्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर येऊन ठेपली. दररोज सोळा सोळा तास काम करत घरीही कपडे शिवायचे काम चालूच होते. अशा कठीण परिस्थितीत बहिणीला दुर्धर रोगाने गासले. उपचाराला दोन हजार रुपये कमी पडल्याने बहिणीचा मृत्यू झाला. केवळ दोन हजार रुपयासाठी बहीण गमवावी लागल्याने कल्पना सरोज जिद्दीला पेटल्या. पैसे कमावल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना उमजलं होतं. त्यांनी ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत कर्ज घेतले. तीन ते चार शिलाई मशीन आणि खोली भाड्याने घेऊन शिलाईचा उद्योग सुरू केला. लगेच काही दिवसात पुन्हा त्यांनी कर्ज घेतले आणि उल्हासनगर येथील फर्निचर विकायचा व्यवसाय सुरू केला. थोडेफार पैसे जमत होते, तर सोबतच त्यांनी आजूबाजूला राहणाऱ्या तरुण मुलांना देखील कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करण्यास उद्युक्त केले. सुरक्षित बेरोजगार युवा संघटनेलाही त्यांनी उद्यमी होण्यासाठी धडे देण्याची सुरुवात केली.